हो. चालू झालं ना? रामभाऊ, तुझं नाव सांग.
रामाराव जकाते.
तिकडे बघ. तुला काय काय त्रास होता इथे माझ्याकडे येण्यापूर्वी?
ते खाजवायचं, ते आपलं चट ते होत होते.
पूर्ण अंगाला चट्टे होत होते?
सगळे पूर्ण
पूर्ण अंगाला खाजत होतं, काकामध्ये, जांगामध्ये, पूर्ण अंगाला?
सगळ्या अंगाला, म्हणजे काका खाजत होतं, पुन्हा त्याला पायाला, पुन्हा हे अंगाला ह्याचा.
कशाने खाजीत होता?
आणि ते दगडाची चिप घेत होतो आणि खाजीत.
खर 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 खाजीत होता.
हा.
दवाखाने किती केले ते इकडे यायच्या अगोदर?
दवाखाने दोन ठिकाणी केलते दवाखाने.
कुठं कुठे गेलता?
एक सावळ्यामध्ये केलता आणि एक औषधामध्ये केलता.
औषधामध्ये केलता. त्यांचा काय तुला फरक पडला नाही?
नाही पडला.
पण इथं माझ्याकडे आल्यावर तुला किती वेळात फरक पडला?
आता एक 10-15 मिनिटात खाजवायचं बंद झालं.
हा, खाजवायचं पूर्ण बंद झालं.
बंद झालं.
हा, 15 मिनिटामध्ये तुझं खाजवायचं बंद झालं. ही अमृत नोनी संजीवनीची औषधं चा पावर एवढा आहे की तुझा रिझल्ट तुला खाजवण्याचा आणि तुझं जे काळवंडली होती त्वचा, ती त्वचा काळवंडीची कशी झाली? त्वचेचा फरक पडला?
फरक पडला की त्याचा, म्हणजे ते पहिलं काळवट होतं. ते मग आता ते रक्ताळासारखं झालं.
म्हणजे त्वचा तुला पहिल्यासारखी त्वचा तुझी झाली.
हा, हा.
एक दिसत तर लगेच तुला 15 मिनिटामध्ये फरक जाणवला.
हा,
म्हणजे काळा तो कलर लगेच जाऊन पहिल्यासारखी त्वचा तुझी झालेली आहे.
हा.
हा तुला फरक जाणवला तर बाकीच्या लोकांना काय सांगशील? ही औषधाचं पॉवरफुल आहे ती, सगळ्या आजारावर या ठिकाणी उपचार होते. या ठिकाणी या. समर्थ पंचगव्य अमृत संजीवनी, वरोडा रोड, स्वामी समर्थ मंदिराच्या शेजारी, धाराशिव या ठिकाणी 9921537507 या नंबरला फोन करून सगळ्या आजारावर या ठिकाणी उपचार होतो, ऑपरेशन टळतात. या सगळ्यांनी या सेवेचा लाभ घ्यावा. अमृत नोनी संजीवनी हे हेल्थ केअर चिकित्सालय. धन्यवाद.